मंडळी, ज्या भागातील सहा विद्यमान मंत्र्यांची प्रतिष्ठा यंदा पणाला लागली आहे तो विभाग म्हणजे उत्तर महाराष्ट्र. उत्तर महाराष्ट्रात विधानसभेच्या एकूण पस्तीस जागा आहेत. या पस्तीस जागांसाठी कित्येक महत्त्वाचे चेहरे मैदानात आहेत. विशेष म्हणजे यंदा उत्तर महाराष्ट्रातील मताधिक्यात मोठी वाढ झाली असून मतदारांचा दांडगा उत्साह बघायला मिळाला. विस्कटलेल्या व्यवस्थेला लोकशाहीतून उत्तर देण्यासाठी मतदार एकवटल्याचं चित्र यावेळी उत्तर महाराष्ट्रासह संपूर्ण राज्यात बघायला मिळालं. उत्तर महाराष्ट्रातील पस्तीस मतदारसंघातील निवडणुकीचा विचार करायचा झाला तर आतापर्यंत युतीला इथं चांगलं यश मिळालं आहे. लोकसभा निवडणुकीत इतर विभागाच्या तुलनेत उत्तर महाराष्ट्रातील बऱ्याच जागी भाजप आणि महायुतीला चांगलं मतदान झालं होतं. त्यामुळे सत्ता काबीज करण्यासाठी महायुतीची मोठी भिस्त ही उत्तर महाराष्ट्रावर आहे. मात्र यंदा नेमकं काय होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. म्हणूनच जो उत्तर महाराष्ट्र नेहमीच भाजप शिवसेनेच्या पाठीशी उभा राहिला तो उत्तर महाराष्ट्र मतदानाच्या नंतर भाजप प्रणित नव्या महायुतीला साथ देणार का की महाविकास आघाडी इथं आपलं खातं खोलणार हे सांगणारा हा उत्तर महाराष्ट्राचा एक्जिट पोल. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहता त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, लाडकी बहीण योजना, मुस्लिम ओबीसी आणि मराठा समाजाच्या एक गठ्ठा मतदानामुळे यंदा मतदानाची टक्केवारी वाढल्याचं काल मतदानातून समोर आलं. उत्तर महाराष्ट्राबद्दल बोलायचं झालं तर इथं महायुती सरकारमधील सहा विद्यमान मंत्र्यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. येवल्यात छगन भुजबळ, मालेगाव बाह्यमध्ये दादा भुसे, नंदुरबारमधून डॉक्टर विजयकुमार गावित, जामनेरमधून गिरीश महाजन, जळगाव ग्रामीणमधून गुलाबराव पाटील आणि अमळनेरमधून अनिल पाटील या सहा मंत्र्यांसह उत्तर महाराष्ट्रातील एकूण पाचशे उमेदवारांचे भवितव्य ईव्हीएममध्ये बंद झाले आहे. नाशिकमधील पंधरा मतदारसंघ, जळगावमधील अकरा, धुळ्यातील पाच तर नंदुरबारमधील चार अशा एकूण पस्तीस जागांवरती मतदारांनी उत्साह दाखवला. आता एक्झिट पोल उत्तर महाराष्ट्राबद्दल काय म्हणतात तर काही एक्झिट पोलच्या नुसार उत्तर महाराष्ट्रातील पस्तीस पैकी वीस ते तेवीस जागांवर महायुती येईल, तर काही एक्झिट पोलच्या नुसार महाविकास आघाडी या भागात सर्वाधिक जागा जिंकेल असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. सुरुवातीला उत्तर महाराष्ट्रातील सहा मंत्र्यांबद्दल बोलायचं झालं तर मंत्री छगन भुजबळ यांच्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून येवला मतदारसंघाची ओळख झाली. गेल्या चार पंचवार्षिकपासून छगन भुजबळ येवल्याचं प्रतिनिधित्व करत आहेत. त्यांच्यासमोर यंदा शरद पवार गटाचे माणिकराव शिंदे निवडणूक रिंगणात होते. छगन भुजबळ यांच्या वर्चस्वाला खिंडार पाडणं इतकं सोपं नाही, त्यामुळं येवला विधानसभेत तेच निवडून येणार असल्याचं भाकीत केलं जात आहे. यानंतर मालेगाव बाह्य मतदारसंघात सलग चार निवडणुकांमध्ये विजयाचा आलेख उंचवणारे शिवसेना eknath shinde गटाचे नेते तथा नाशिकचे पालकमंत्री दादा भुसे यांची मालेगाव बाह्य मतदारसंघावरील पकड उत्तरोत्तर घट्ट बनल्याचं याआधी अधोरेखित झालेलं आहे. प्रस्थापितांच्या विरोधातील वातावरण आणि दोन तोडीस तोड प्रतिस्पर्धी यामुळं यंदा त्यांच्यासाठी टफ फाईट असली तरी मालेगाव बाह्यमध्ये पुन्हा दादा भुसे यांचंच कार्ड चालणार असल्याचं एक्झिट पोल सांगतात. तर नंदुरबारमध्ये या मतदारसंघात दुरंगी लढत होत असून काँग्रेसचे किरण तडवी आणि भाजपचे उमेदवार डॉक्टर विजयकुमार गावित एकमेकांच्या समोर आहेत. ही अत्यंत चुरशीची लढत झाली. दोन हजार एकोणीस मध्ये सुद्धा तडवी यांनी निवडणूक जिंकण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले, पण गावित यांच्या तीस वर्षांच्या गडाची ते एक वीट देखील हलू शकले नाहीत. यंदाही त्यांनी पूर्ण प्रयत्न केले आहेत. नंदुरबार लोकसभेत हिना गावित यांचा पराभव झाल्यानंतर काँग्रेसचा आत्मविश्वास चांगलाच उंचावला आहे. डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या गडाला खिंडार पाडण्यासाठी काँग्रेसनं मोठी ताकद लावली आहे.
मात्र शेवटपर्यंत हा सामना चुरशीचा होणार असला तरी विजयकुमार गावितच इथं कमळ फुलवतील असा अंदाज आहे. मात्र शेवटपर्यंत हा सामना चुरशीचा होणार असला तरी विजयकुमार गावितच इथं कमळ फुलवतील असा अंदाज आहे. तर विधानसभा निवडणुकीत जामनेर मतदारसंघात भाजप विरुद्ध महाविकास आघाडी असा सामना रंगला. दिलीप महाजन यांचे निकटवर्तीय समजले जाणारे दिलीप खोडपे हेच त्यांच्या विरोधात विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत. मात्र तरीही एक्झिट पोलमधून भाजपचे विद्यमान आमदार गिरीश महाजन यांचं पारडं इथं जड असलेलं बघायला मिळत आहे. त्यामुळं संभाव्य आमदार म्हणून गिरीश महाजन हे पुन्हा एकदा जामनेरमध्ये सरशी करताना दिसत आहेत. तर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे दिलीप खोडपे यांचा पराभव होण्याची दाट शक्यता आहे. अर्थात महाजन या मतदारसंघातून वर्षानुवर्षे आमदार आहेत. राज्यात मंत्रिपद देखील त्यांनी भूषवलं आहे. त्यामुळं त्यांना मात देणं इथं जरा अवघडच आहे. यानंतर जळगाव जिल्ह्यातील अकरा मतदारसंघांमध्ये हमखास मंत्रिपद देणारा मतदारसंघ म्हणून ओळखला जाणाऱ्या जळगाव ग्रामीण मतदारसंघात दोन हजार चौदा नंतर पुन्हा आजी माजी पालकमंत्र्यांची हाय व्होल्टेज लढत पाहायला मिळत आहे. गुलाबराव पाटील व गुलाबराव देवकर हे दोन्ही दिग्गज नेते आमने सामने असल्यामुळं या लढतीकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलं आहे. लढत झाली, आता निकाल बाकी आहे. सहा महिन्यांपूर्वी झालेल्या लोकसभेच्या निकालात महायुतीच्या उमेदवाराला इथं त्रेसष्ट हजारांची आघाडी मिळाली होती. त्यामुळे गुलाबराव पाटील हेच इथून विजयाचा गुलाब मिळवतील अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. जळगाव जिल्ह्यातील अंमळनेर मतदारसंघ तसा भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला मानला जात होता. मात्र गेल्या दोन तीन वेळच्या निवडणुका पाहता राष्ट्रवादी आणि अपक्षांनीच इथं बाजी मारली आहे. आताही मंत्री अनिल पाटील यांना काँग्रेसपेक्षा अपक्ष माजी आमदार गिरीश चौधरी यांचंच तगडं आव्हान समोर आहे. महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे डॉक्टर अनिल शिंदे रिंगणात आहेत. शिरीष चौधरी हे भाजपचेच मानले जातात. त्यामुळे स्थानिक भाजप कार्यकर्ते महायुतीसोबत राहिले की आतून चौधरींना मदत केली यावर इथला निकाल लागणार आहे. थोडक्यात विद्यमान मंत्र्यांना ही निवडणूक सोपी नाही हे मात्र निश्चित. या मतदारसंघात एकूण अलीकडच्या कालखंडापासून एक आमदार पुन्हा विजयी झालेला नाही. खास करून अपक्ष आणि त्यातल्या त्यात अंमळनेर तालुक्यातील रहिवासी नसलेल्या उमेदवारांनाच मतदारांनी निवडून दिलेला आहे. आता विद्यमान मंत्री अनिल पाटील हे देखील स्थानिकच आहेत. त्यामुळं मतदार नेमका कोणाला कौल देतात हे पाहणं औत्सुक्याचं आहे. यानंतर जळगाव ग्रामीण मतदारसंघात भाजपचे विद्यमान आमदार सुरेश भोळे यांना तिसऱ्यांदा उमेदवारी देण्यात आली. तर सुरेश भोळे यांच्या विरुद्ध महाविकास आघाडीकडून शिवसेना उबाठा गटाच्या जयश्री महाजन या रिंगणात आहेत. शिवाय उमेदवारी न मिळाल्यानं शिवसेना उबाठा गटाचे कुलभूषण पाटील हे अपक्ष लढले. त्यामुळे या मतविभाजनाचा थेट फायदा सुरेश भोळे यांना होणार असल्याचा अंदाज सर्वेमधून समोर आला आहे. चाळीसगाव विधानसभा मतदारसंघात भाजपचे आमदार मंगेश चव्हाण विरुद्ध शिवसेनेचे उबाठा गटाचे उमेदवार उन्मेष पाटील यांच्यात थेट लढत पार पडली. लोकसभा निवडणुकीवेळी उन्मेष पाटील यांना तिकीट न मिळाल्यानं त्यांनी नाराजी व्यक्त करत शिवसेनेत उबाठा गटात प्रवेश केला होता. इथं मात्र उन्मेष पाटील यांचं पारडं जड असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळं भाजपची एक जागा शिवसेनेच्या ताब्यात जाऊ शकते. तर मुक्ताईनगर विधानसभा मतदारसंघात शिवसेनेचे चंद्रकांत पाटील महाविकास आघाडीतर्फे एकनाथ खडसे यांची मुलगी रोहिणी खडसे आणि अपक्ष विनोद सोनवणे यांच्यामध्ये लढत पाहायला मिळाली. एकनाथ खडसे यांनी पुढच्या निवडणुकीत मी असेल किंवा नसेल, त्यामुळं यावेळी रोहिणी खडसेंना निवडून द्या अशी भावनिक साथ मतदारांना घातली होती. त्यामुळं एकनाथ खडसे यांची या भागावरील पकड बघता, शिवाय भाजपनं त्यांच्यासोबत केलेल्या गोष्टी बघता इथे रोहिणी खडसे यंदा बाजी मारतील अशी स्थिती आहे. यानंतर नाशिक जिल्ह्यातील नांदगाव मतदारसंघात महायुतीत तेढ निर्माण झाला होता. नांदगावचे शिवसेनेचे विद्यमान आमदार सुहास कांदे यांना महायुतीनं पुन्हा एकदा उमेदवारी दिल्यानं राष्ट्रवादीच्या समीर भुजबळ यांनी बंडखोरी केली आहे. तर महाविकास आघाडीकडून शिवसेना ठाकरे गटानं गणेश धात्रक यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं आहे. मात्र मुख्य सामना इथं समीर भुजबळ विरुद्ध सुहास कांदे असाच आहे. समीर भुजबळ यांना अपक्ष रिंगणात उतरवणं ही छगन भुजबळ यांचीच खेळी असल्याचं बोललं जात आहे. या लढतीत कोण बाजी मारणार याचा अंदाज तेवीस तारखेला स्पष्ट होईल. इतकी ती अटीतटीची लढत झाली. यानंतर अक्कलकुवामध्ये महायुती आणि महाविकास आघाडी या दोघांनाही धक्का बसण्याची शक्यता आहे. कारण लोकसभेत पराभव झाल्यानंतर अक्कलकुवामध्ये हिना गावित यांनी भाजपमध्ये बंडखोरी केली होती. यानंतर त्यांनी निवडणूक लढवली आहे. या मतदारसंघाचा कौल अपक्ष उमेदवाराकडे जाताना दिसत आहे. त्यामुळं मतदारसंघात हिना गावित विजयी होऊ शकतात असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. धुळे ग्रामीणमध्ये भाजप विरुद्ध काँग्रेस अशी लढत होती. भाजपचे राम भदाणे विरुद्ध काँग्रेसचे कुणाल पाटील विरोधात उभे होते. या मतदारसंघात आता राम भदाणे बाजी मारतील असं चित्र सध्या दिसत आहे. या विधानसभा मतदारसंघात लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांचा आकडा मॅजिक फिगर म्हणून बघितला जात आहे. त्यामुळं धुळे ग्रामीणमध्ये राम भदाणे निवडून येण्याची शक्यता जास्त आहे. यानंतर नाशिक मध्य हिंदू आणि मुस्लिम बहुल असा संमिश्र मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये दोन टर्म भाजपच्या देवयानी फरांदे आमदार आहेत. पण या मतदारसंघामध्ये ठाकरे गटाचे वसंत गीते यांनी तगडं आव्हान फरांदेंसमोर उभं केलं आहे. देवयानी फरांदे यांच्यावर ठाकरे गटानं अनेक आरोप केले, परंतु लाडक्या बहिणीचा इफेक्ट आणि हिंदूंची वाढलेली मतं याचा फायदा महायुतीला आणि देवयानी फरांदेंना होईल. त्यामुळं देवयानी फरांदे आमदार होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. यानंतर देवळाली विधानसभा मतदारसंघात ठाकरे गटाचे योगेश घोलप आणि Ajit Pawar गटाच्या सरोज अहिरे यांच्यात चांगली लढत होत आहे. दरम्यान सरोज अहिरे या आमदार होण्याची शक्यता आहे. सरोज अहिरे यांनी मागील निवडणुकीमध्ये योगेश घोलप यांना जास्तीत जास्त मतांनी पराभव केला होता. त्यामुळं यंदाच्या निवडणुकीत मतविभागणी आणि विकासाच्या मुद्द्यावरून सरोज अहिरे या आमदार होण्याची शक्यता आहे. यानंतर धुळे शहराबद्दल जाणून घ्यायचं झाल्यास धुळे शहर एकमेव मतदारसंघ आहे ज्यात एम I एमचा आमदार आहे. यंदाही एम I एमने विद्यमान आमदार फारुख शाह यांना उमेदवारी दिली आहे. तर या ठिकाणी महायुतीतर्फे भाजपने नवीन हिंदुत्ववादी तरुण चेहरा म्हणून अनुप अग्रवाल यांना उमेदवारी दिली आहे. त्याविरोधात महाविकास आघाडीतर्फे उद्धव सेनेने माजी आमदार अनिल गोटे यांना उमेदवारी दिली. दुसरीकडे समाजवादी पार्टीनं नवीन चेहरा इर्शाद जहागीरदार यांना रिंगणात उतरवलं आहे. त्यामुळं या ठिकाणी होणारी मतांची विभागणी ही कोणाच्या पथ्यावर पडेल आणि कोणाचे नुकसान होईल हे निकालानंतर समजेलच. मात्र यंदा एम I एमचे चान्सेस इथं कमी असल्याचं चित्र धुळ्यात आहे. तर साक्री मतदारसंघात काँग्रेसचं पारडं जड दिसत आहे.
या मतदारसंघात पक्षफुटीचा परिणाम दिसत आहे. साक्री मतदारसंघात काँग्रेसचे प्रवीण चौरे विरुद्ध मंजुळा गावित अशी लढत झाली. भाजपच्या उमेदवारांनी या मतदारसंघात बंडखोरी केली आहे. त्यामुळे या मतदारसंघातून विद्यमान आमदार मंजुळा गावित यांना फटका बसू शकतो. अजूनही उत्तर महाराष्ट्रात बऱ्याच जागा आहेत. एकंदरीत उत्तर महाराष्ट्राच्या निवडणुकांचा वेध घ्यायचा झाल्यास उत्तर महाराष्ट्रात अनेक जागांवर भाजप निवडणुका लढवत आहे. उत्तर महाराष्ट्र प्रत्येक वेळी भाजपसोबत राहिला आहे, त्याचीच ही पोचपावती आहे. पण यंदा हाच विषय उत्तर महाराष्ट्र भाजपला साथ देणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. एक्झिट पोल जरी भाजपच्या बाजूने असले तरी यंदा महाविकास आघाडीनं सुद्धा उत्तर महाराष्ट्रात डाव लावले आहेत. आता महाविकास आघाडीचे हे डाव महायुती उधळून लावणार की महाविकास आघाडी मुसंडी मारणार हे उद्याच्या निकालातून स्पष्ट होणारच आहे. आम्ही निकाल घेऊन तुमच्यासमोर येणारच आहोत. तत्पूर्वी तुमच्या मते उत्तर महाराष्ट्रात यंदा कुणाला संधी मिळणार हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.